सत्यशोधक डॉक्टर संतुजी लाड सार्वजनिक जयंती उत्सव समिती कार्यकारिणी जाहीर. लातूर सत्यशोधक समाजाचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले यांचे सहकारी शिष्य हिंदू खाटीक समाज भूषण डॉक्टर संतुजी रामजी लाड यांच्या एकशे चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यावेळी सर्वानुमते डॉक्टर संतुजी लाड सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्षपदी दिगंबर कांबळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट इरफान शेख, स्वागताध्यक्षपदी दिनेश गोजमगुंडे, कोषाध्यक्ष आनंद पारसेवार, तर कार्यकारिणी सदस्यपदी राजू बुये, इंद्रजित गंगणे, प्रवीण नरवडे, रोहित रुमणे, रोहित थोरात, देवेंद्र जोशी आदींची निवड करण्यात आली आहे. या बैठकीस कैलाश डोंगरे, ताहेरभाई सौदागर, राहुल सौदागर, गोवर्धन गंगणे, किरण कांबळे, ॲडव्होकेट सुहास बेंद्रे, दीपक गंगणे, जमालुद्दीन मनियार, विनोद डोंगरे, भीम दुनगावे, श्रीनिवास रांजणकर, केदार कोथिंबिरे, श्रीकांत गंगणे, राजेश रुमणे, रामभाऊ जवळगेकर, रविकुमार वंजारे आदींची उपस्थिती होती. अभिवादन कार्यक्रम चार मार्च रोजी सकाळी दहा वाजता गांधी मैदान, लातूर येथील नियोजित डॉक्टर संतुजी लाड पुतळा परिसरात होणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.